नमस्कार, मी सुमित बोदडे आणि आपण बघत आहात प्रबुद्ध भारत लाईव्ह. आणि आज वंचित बहुजन आघाडीची सत्ता संपादन महामेळावा आज नेरूळ या शहरामध्ये घडत आहे. त्यानिमित्ताने आज काही वंचित मुस्लिम बांधव देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. आता काय सांगाल, आप कहाँ से आए हो?
हम कामोठे से आए, मानसरोवर से। हम लोग
बाळा साहब की आज सभा यहाँ पे होने वाली है, क्या बोलेंगे उस पर?
ये बहुत अच्छा है, ये सत्ता परिवर्तन के लिए बहुत अच्छा हुआ है और इससे ना परिवर्तन आएगा जरूर।
बाला साहब ने जो लोकसभा का सीट है उसमें 3 जो जगह है वो अल्पसंख्यक लोगों के लिए छोड़ा है, क्या बोलेंगे उस पर?
बहुत अच्छी बात है, इसमें तो जीत के आना चाहिए, बहुत अच्छी बात है। इसके अंदर अल्पसंख्यक लोग को भी मिलना चाहिए इसके अंदर, और सत्ता में आएंगे तो बहुत अच्छा रहेगा लोगों के लिए, हम लोगों के लिए, सभी के लिए अच्छा रहेगा।
मला काय सांगाल, आज कुठून आलात आपण?
कामोठ्यावरून आलो.
आज बाळासाहेबांची सत्ता संपादन मेळावा या ठिकाणी
चांगलं आनंदाची गोष्ट आहे आम्हाला आणि खूप आनंद वाटतो आता इथे येऊन, खूप आनंद वाटतो.
काय सांगाल आज?
बाळासाहेबांच्या सभेमुळे आम्हाला खूप आनंद होतोय आणि अशीच सभा करून बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
माझं नाव आहे बबलू गोवारे, मार्केट अध्यक्ष कामोठेचे भाजी मार्केट, फ्रूट मार्केट, भाजी मच्छी मार्केट. आम्हाला साहेब prakashambedkar साहेब 3 वर्षापासून सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही मार्केटमध्ये सर्व सहभागी सर्व झालो. आज त्यांच्या सभेसाठी आम्ही सर्व मार्केट बंद करून आम्ही लोक सर्व आलेलो आहोत.
काय सांगाल दादा, आज आपण आलात या सभेसाठी?
आज दादामुळे आणि बाबासाहेब आंबेडकरमुळे भाजी मार्केट, मच्छी मार्केट आज उदयाला आलंय. काही गरीब लोकांना चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांना पोटासाठी जे दान मिळत आहे ते बाळासाहेबांच्या आणि दादाच्या दोघांच्या मिळाले आहे. असे बरीच वर्ष, 20 वर्ष काळामध्ये हे मार्केट बाळासाहेबांनी चांगलं अस्तित्व आणलंय आणि या मार्केटमध्ये आता पहिले तोडमोड व्हायची, आता तोडमोड होत नाही बाळासाहेबांच्यामुळे आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांचा जय जय असो हा मी त्या मार्केटमध्ये.
आम्हाला ना मार्केट, आम्ही मार्केट करून आलो तर त्यांचा आम्हाला खूप म्हणजे खूप जास्त साथ आहे. म्हणून आज आम्ही मार्केट बंद ठेवून सगळे इकडं जमा झालं.
काय सांगाल तुम्ही आज मेळाव्यासाठी आज आलात तुम्ही?
किसने आया?
बाबासाहेब आंबेडकर के लिए, हमारे मार्केट के लिए और हमारा मार्केट एकदम सही सलामत और अच्छा रहना चाहिए बस।
आमचा मार्केट आहे म्हणून आम्ही इकडे सगळे जमा झालो.
वही बाबा साहेब आंबेडकर उनके से हमारी यही इच्छा है कि हमारा मार्केट और वो हम लोग एकदम अच्छे रहे, बस। जो इतने सालों में नहीं हुआ वो अभी होना चाहिए।
काय सांगाल आज तुम्ही आज सभेसाठी आलात?
मार्केटसाठी आम्हाला जागा पाहिजे साहेब, कायमस्वरूपी जागा पाहिजे मार्केटसाठी. आम्ही किती दान द्यायला तयार आहे. आमच्या हक्काचं आम्हाला हे पाहिजे, मार्केट पाहिजे. हक्काचं आम्हाला हलवण्याची कोणाची ताकद नाही पाहिजे.
prakashambedkar
नाही.
prakashambedkar.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. prakashambedkar आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. prakashambedkar आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला वंचित बहुजन आघाडी.